ओझर येथे एका गरीब कुटुंबातील मुलाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी ओझर पोलिसांनी संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करत अटक केली आहे. मयत मुलाचे वडील निवृत्ती विठ्ठल अलबाड यांच्या फिर्यादीवरून ओझर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे सहा नुसार गुन्हा दाखल केलाय. मयत राहुल हा गेल्या दोन वर्षापासून दीक्षी शिवारात राहणारे रमेश टेरले यांच्या शेतात दोनशे पन्नास रुपये रोजाने शेतमजूर म्हणून काम करत होता. काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करून हातभार लावत होता. मागील वर्षी मुलीच्या लग्नासाठी शेतमालक रमेश टरले यांच्याकडून मुलगा राहुल याने चाळीस हजार रुपये उचल घेतली असल्याने राहुल त्यानंतर रमेश टरले यांच्या शेतात काम करण्यासाठी जात होता. रमेश टरले यांचा मुलगा शुभम रमेश टरले हा रोज सकाळी त्याला घेण्यासाठी येत होता. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुलगा राहुल हा आजारी असल्याने तो रमेश टरले यांच्या शेतात न जाता घरीच आराम करत होता. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शुभम टरले हा घरी आला. यावेळी सर्वजण घरीच होते. त्यावेळी शुभम टरले याने राहुल याला आवाज दिल्यावर राहुल याने घराच्या दरवाजात उभं राहून तब्येत बरी नसल्याचं कारण सांगितलं. यावेळी शुभम याने द्राक्ष बागेला पावडर मारायची आहे, तू लवकर चल. तेव्हा राहुल याने शुभम टरले याला तब्येत बरी नसल्याचं कारण दिलं, मी उद्या येतो असं सांगितलं. शुभम टरले याने राहुल जवळ येऊन त्याची गच्ची पकडून तू चाळीस हजार रुपये उचल घेतली आहे ती फिटेपर्यंत तुला सुट्टी नाही असं सांगून त्याला बळजबरीने ओढत नेऊन मोटरसायकलवर बसवलं. यावेळी अलबाड कुटुंबीय हे घरीच होते. दुपारच्या सुमारास अलबाड कुटुंबीय हे कामावर गेले असता त्यांना टरले यांच्या कामावरील व्यक्तीने तुमचा मुलगा विष पिलाय, त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची माहिती दिली. यावेळी शुभम टरले याने श्रीसेवा ओझर येथे दवाखान्यात ॲडमिट केले अशी माहिती दिली. तेव्हा पत्नी तसेच मुलगा जयराम यांच्या मोटरसायकलवर ओझर येथे गेले. त्यानंतर सागर हा ओझर येथे गेला तेव्हा मुलगा राहुल याच्यावर उपचार सुरू असताना तो मयत झाल्याचं जयराम कारे यांनी फोनवरून माहिती दिली. राहुल याची बॉडी पोस्टमार्टमसाठी अँब्युलन्सने सरकारी दवाखाना पिंपळगाव येथे घेऊन गेल्यावर पोलिसांनी मुलगा राहुल याच्या प्रेतावर पंचनामा करून डॉक्टरांनी पोस्टमार्टम करून प्रेत मुलगा सागर अलबाड याच्या ताब्यात दिला. मुलगा राहुल विठ्ठल अलबाड वय वर्ष एकोणावीस राहणार दीक्षित तालुका निफाड याला शुभम टरले याने मोटरसायकलवर घराकडे येऊन राहुल हा आजारी असल्याचं सांगितल्यानंतरही बळजबरीने शुभम टरले याच्या बागाला पावडर मारायला घेऊन जाऊन त्या ठिकाणी बागात त्याला मारहाण करून शिवीगाळ करून मानसिक त्रास दिला. या मानसिक त्रासातून राहुल याने सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शुभम टरले यांच्या बागेत विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे.
मयत राहुल अलबाड याचे वडील निवृत्ती अलबाड यांच्या फिर्यादीवरून ओझर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पी एस I Kolhe करीत आहेत. यावेळी संतप्त नातेवाईकांनी प्रेत रस्त्यावर ठेवून जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार केले जाणार नसल्याचाही पवित्रा घेतल्याने दीक्षी गावात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.